आलू वाटाण्याची भाजी तर तुम्ही नेहमीच खाल्ली असेल, पण आज आपण बनवूया मस्त चमचमीत बिर्याणीला सुद्धा मागे टाकेल असा आलू मटर पुलाव. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतला आहे. तांदूळ आता आपल्याला 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये काही कचरा असेल तो निघून जाईल. तर अशा प्रकारे चोळून आपल्याला छान हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. आता तांदूळ स्वच्छ धुतला आहे. आता आपल्याला यासाठी काही भाज्या लागणार आहे. भाज्यामध्ये मी घेतले 2 टोमॅटो बारीक कापून घेतले, 2 कांदे, हिरवा वाटाणा घेतला आहे, कढीपत्त्याची पानं घेतली आहे, कोथिंबीर घेतला आहे बारीक कापून, सोबतच 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट घेतली आहे. खड्या मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे 2 लवंगा, 2 मिरे, 1 चमचा जिरं, दालचिनी आणि तेजपान. सोबतच मसाल्यामध्ये घ्यायचं आहे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद घ्यायची आहे. आणि सोबतच लागणार आहे 2 मीडियम साईजचे आलू घेतले मी इथे कट करून, ते काळे पडू नये म्हणून पाण्यामध्ये ठेवले. एक मोठ्या साईजची कढई घ्यायची आहे आपल्याला. कढई छान तापली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण जे खडे मसाले घेतले होते ते घालून घ्यायचे आहे. खडे मसाले घातल्यामुळे आपल्या पुलावला छान बिर्याणीसारखा टेस्ट येणार आहे. खडे मसाले छान तेलामध्ये होऊ द्यायचे, सोबतच काही कढीपत्त्याची पाने घालायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे बारीक कापलेला कांदा. कांदा थोडासा लांब कापून घ्यायचा आहे. कांदा 1 मिनिट छान आपण आता यामध्ये परतून घेऊ. कांदा थोडासा परतून घेतल्यावर त्यामध्ये आपण जे आलू कापून घेतले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे सुद्धा छान या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर घ्यायचे आहेत बारीक कापलेले टोमॅटो. टोमॅटो घालून घ्यायचे आपल्याला यामध्ये आणि हे सुद्धा छान परतून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित छान यामध्ये परतून घ्यायचं. साधारण 1-2 मिनिट हे छान यामध्ये परतून घ्यायचं आहे. सोबतच लसूण अद्रकची पेस्ट घालायची आपल्याला यामध्ये, याने खूप छान असा फ्लेवर येतो. तुम्ही हवे असल्यास हे बारीक कट करून सुद्धा घेऊ शकता. आता हे आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे ताजा फ्रेश मस्त हिरवा वाटाणा. आता बाजारामध्ये खूप अशा वाटाण्याच्या शेंगा आलेल्या आहेत, तर हा सुद्धा आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथं आपण हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ आणि सोबतच आपण जे मसाले बघितले होते ते यामध्ये घालून घेऊ. याने खूप छान अशी टेस्ट येणार आहे आपल्या मटर पुलावला. यामध्ये छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मटरला छान असा फ्लेवर येण्यासाठी यामध्ये घालून घ्यायचा आहे फ्रेश कापलेला मस्त कोथिंबीर. यामध्ये छान मिक्स करून घेऊ. आता हे छान मिक्स करून झालं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर आपण इथे 2 वाटी तांदूळ वापरले होते, तर त्यासाठी आपल्याला त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 वाटी तांदूळ घेतले होते, तर 4 वाटी पाणी घालून घेणार आहे. ही तिसरी वाटी.
आणि चौथी वाटी, 4 वाटी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. केव्हाही जेव्हाही तुम्ही भात किंवा pulao, बिर्याणी, जेव्हाही खिचडी जेव्हा बनवता, जेव्हा तुम्ही जेवढे तांदूळ वापरले आहे त्याच्या दुप्पट पाणी वापरायचं आहे. आता हे आपण छान यामध्ये मिक्स करून घेऊ. सोबतच चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे छान परत यामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण एक वेळा चेक करू. तुम्ही बघू शकाल याला ऑलमोस्ट छान उकळी आलेली आहे. आता आपण एक वेळा हे मिक्स करू. छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण जे धुतलेले तांदूळ आहे ते यामध्ये घालून घेणार आहोत. तांदूळ सगळे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आपल्याला आणि परत हे छान एक वेळा मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपण जे तांदूळ घातले सगळीकडे व्यवस्थित मिक्स होतील. आता आपल्याला परत याच्यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट छान हे आपल्याला आता शिजू द्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ. आता 7 ते 8 मिनिट झाले. तुम्ही बघू शकाल आपला जो aloo matar pulao आहे छान असा शिजलेला आहे. खूप मऊसूद असा शिजलेला आहे. तुम्ही बघू शकाल खूप मोकळा मोकळा झालेला आहे. तर इथे मस्त असा aloo matar pulao बनवून तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. आता खूप सारे असं हिरवा वाटाणा बाजारात आलेला आहे. तर रात्रीच्या जेवणासाठी खूप मस्त असा बेत आहे. चला तर आता एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. चला तर आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Rupali Indian Foodला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. नमस्कार.